आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मांडवे मुथावळे या गावामध्ये पाणी प्रश्न गंभीर झाला असून हक्काच्या पाण्यासाठी आदिवासी जनतेचा बांध फुटला असल्यामुळे अखेर ही जनता रस्त्यावर उतरली आहे. तसेच आमरण उपोषणाचा इशारा देखील स्थानिक नागरिक रोहिदास पिलाजी देठे यांनी दिला आहे. मांडवे मुथाळणे या आदिवासी भागातील जलजीवन मिशन योजनेचं काम हे जवळपास ऐंशी टक्के पूर्ण झाले असून अंतिम टप्प्यात आलंय. हा पाणीपुरवठा अकोले तालुक्यातील येसनठाव धरणातून होणार असल्यामुळे काही स्थानिक ग्रामस्थांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचं नाव सांगून हे काम बंद केलंय. खरं तर ही योजना केंद्राची असल्यामुळे याला तालुक्याच्या सीमेचा प्रश्न येतोच कुठे? पाणी आणि रस्ते बंद करण्याचा हक्क कोणालाच नाही. यामध्ये जर आमदारांचा हात असेल किंवा ग्रामस्थ आमदारांचं नाव सांगून दिशाभूल करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी मांडवे येथील सरपंच दामोदर गोडे यांनी केली आहे. तर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची वाढती लोकप्रियता बघता त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय का, हेही या प्रकाराची पूर्ण चौकशी करून बघावं लागेल.
रास्ता रोको चालू आहे, इथे सरपंच आहेत, त्यांना आपण विचारू रस्ता का बंद केला?
रस्ता रोको बंद करण्याचं कारण म्हणजे जलजीवन मिशन कामाच्या संदर्भात त्याने अडथळा आणला एस ठावच्या ग्रामस्थांनी, आणि त्या संदर्भामध्ये यापूर्वीही त्याने अनेक वेळा अडथळा अडथळा आणला होता. जवळजवळ नऊ ते दहा वेळेस आम्ही त्या गावामध्ये जाऊन त्या ग्रामस्थांची चर्चा विचारविनिमय करून हे काम आता इथपर्यंत आणलेलं आहे. आता फक्त जॅकवेलची विहिरीचं काम राहिलेलं आहे. जवळजवळ इकडं सम आणि पाईपलाईनचं काम पूर्ण झालं असून त्या धरणातून या टाकीच्या पर्यंत पाणी आलेलं आहे. पाणी टंचाई असल्या कारणानं ते कार्यकारी अभियंता आणि पंचायत समितीचे अधिकारी तहसीलदार यांनी कुकडी प्रकल्प कार्यालयाशी संपर्क साधून तात्पुरती योजना म्हणून तराफ्यावर मोटर ठेवून सोलरचा वापर करून ते पाणी इथपर्यंत आणलं आहे आणि टँकरद्वारे हे पाणी पुरवठा करायचं पुढचं नियोजन आहे. आणि आता जे जॅकवेलची विहीर खोदण्यासाठी हे फोकलँडचं मशीन पुणे जिल्ह्याच्या हद्दीतून नगर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये जात असताना त्यांनी पुणे जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला ते मशीन अडवलं त्या ग्रामस्थांनी. तिकडे काही मशीनला येऊ दिलं नाही आणि मशीन जागेवर आजही त्या पुलावर मशीन उभा आहे.
कारण काय बुवा?
कारण असं आहे का ते त्यांचं म्हणणं आहे का या जागा ॲक्वायर केल्याचा आदेश आम्हाला दाखवावा आणि दुसरं म्हणजे त्या जे लहामटे साहेब आमदार आहेत त्या लहामटे साहेबांच्या तोंडी आदेशानं काम बंद करायला सांगितलं असं त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळं मग ते काम बंद केलेलं आहे. त्यांनी ज्या वेळेस लहामटे साहेबांचं नाव घेतलं त्यावेळेस आम्ही तिथेच थांबलो आणि रात्री अकरा वाजता येसनठावामधून आम्ही निघून आलो.
तुम्ही संपर्क केलाय का आमदारांशी? का बंद केलं म्हणून?
आमदारांशी संपर्क आम्ही नाही केलेला, संपर्क झाला नाही आमदारांच्या बरोबर. आणि आता सातेवाडीच्या सरपंचांचा फोन आला होता, ते म्हणे मी आमदार साहेबांना बोलवून आणतो, बोलवतो फोन करून. मग आमदार साहेब येतील, खरंच आमदार साहेबांनी हे काम बंद करायला सांगितलंय की काय, मग किंवा आमदार साहेबांच्या नावाचा गैरवापर ते संबंधित जे ग्रामस्थ करतात, याचं सोक्षमोक्ष होऊन जाईल मग.
जे जलजीवनचं पाणी केंद्र सरकारने दिलेलं आहे, म्हणजे भारतभर ती योजना चालू आहे साहेब. इथं विषय असा झालेला आहे, मुथाणे गावामध्ये पिढ्यानपिढ्या पाण्याचा प्रश्न निलंबित आहे. म्हणजे आमच्या लोकांना पाणी प्यायला भेटत नाही. आमदार खासदार निवडणुका येतात, निवडणुका जात्यात, आमच्या लोकांना फसून मतदान घेतल्या जाते. आतापर्यंत जो अन्याय चाललाय हा आदिवासी समाजावर चाललाय. आणि मोदी सरकारने जे जल जलजीवनची जी योजना दिलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही त्या यशवंत गेलेलो होतो, आमचा गाव गेलेला होता, रात्री मोठा तो विषय झालेला आहे. त्यासाठी या आमचा पुरा गाव आहे, सकाळी पूर्ण गाव होता, तर त्या पाण्यासाठी आमचा लढा आहे, दुसरा आमचा कोणताही लढा नाही. तर अ- अनेक असे प्रश्न आहे काय हे सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावा. कारण आज आम्ही या आंदोलनात बसलेलो आहे. मी स्वतः मी हे आंदोलन म्हणजे जोपर्यंत आम्हाला पाणी भेटत नाही तोपर्यंत आमचा कोणत्याही गावचा उमेदवार म्हणजे मतदान करणार नाही माणूस, किंवा या गोष्टी होणार नाही. आम्ही कोणत्याही आमदाराला किंवा खासदाराला वर येऊ देणार नाही. काय कारवाई करायच्या ते सरकारने बिनधास्त करावी. माझं नाव रोहिदास पिलाजी देठे, हे मी तुम्हाला जाहीर निषेध सा- करून सांगतोय. आणि आतापर्यंत जी झालेली आहे सगळी आमच्या गावाची म्हणजे पूर्ण पट्ट्याची, ग्रामीण भागातल्या पट्ट्याचीच फसवणूक करीत आहेत लोक. आता पाणी दिलेले आहे, मोदी सरकारने पाणी पाणी दिलेले आहे. आज बघा पाणी दिले तर इकडे अडवणूक चालू आहे पाण्याला. ते कोणते ग- आमदार आहेत का खासदार आहेत, मी नाही त्यांना ओळखीत, कारण त्यांनी अडवलेले आहे. त्यांनी इथे येऊन माझ्या संग ती चर्चा करावी. कायद्याची मलाही पूर्ण माहिती आहे, मी स्वतः त्या मध्ये लढा दिलेला आहे अनेक गोष्टीला. मी आज उपोषणाला इथं बसणार आहे, म्हणजे हे मा- माझं उपोषण असं राहणार आहे साहेब. तुम्हाला सांगतो का जोपर्यंत आमच्या गावाला पाणी येत नाही तोपर्यंत आमर उपोषण मी स्वतः करणार आहे. माझ्या गावाचा पूर्ण मला पाठिंबा आहे. याच्यासाठी आमचा जे आता बघा विषय असा आहे, सगळ्या मीडियावाल्यांपुढे ही बातमी जाणार आहे, पुऱ्या ज- जगाला करणार आहे. मोदी साहेबांपर्यंत एवढाच मेसेज पाठवा का जे तुम्ही केलेलं आहे, जे कोणी अडवीत असेल त्यांच्यावर कडक कारण कारवाई करण्यात यावी, त्यांना सोडू नका, त्यांना जेल द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो पाण्याचा लढा दिला, आम- आम्हाला पाणी प्यायला भेटत नव्हतं आणि त्या पाण्याला जर कोणी अडवीत असेल तर तुम्हाला सांगतो कायदा त्याला सोडणार नाही. हे जीव हे केंद्र शासनाने हे केलेलं आहे. आम्ही त्याला लढा दिल्याशिवाय राहणार नाही आणि या मुथाळणे गावात पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. माझं एकच गावाला म्हणणं आहे का कोणी या मा- यांना मतदान करू नका. ज्या आता निवडणुका येतील तुम्हाला फसवतील, अरे हजार घे, पाचशे घे, क्वाटरी घे, अरे कटपर्यंत चालायचे कावर आपण हे जे- जे जीवन असं जगायचं. डॉक्टर आंबेडकरांनी एकट्याने लढा दिला, त्या संविधानावर मी चालणारा माणूस आहे.
घेणार नाही. आणि रा- रस्त्याचा जो प्रश्न राहिलेला आहे तर आमचा पूर्ण गाव मिळून तो रस्ता बंद केलेला आहे. कोणाला किती कारवाया करायच्या किंवा कोणाला काय करायचं आहे त्यांनी ते बिनधास्त करावा, असे माझं म्हणणं आहे त्या गोष्टीला.
स्थानिक आम-
कारण का अजून आलेले नाही, कोणी आलेली नाही. पहिले तुम्ही आलेले, तुमचं आम्ही अभिनंदन मानतो.
संपर्क नाही केला मग?
नाही ना, आता आमच्या गोडे.
प्रतिनिधी नयन डुमरे, ओतूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.